आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्याने महाराष्ट्रात केवळ पाण्याचा नाही तर माणुसकीचा प्रश्न बदलून टाकला. ते पुस्तक म्हणजे डॉक्टर baba adhav यांचे Ek gav ek panvatha. ज्या व्यक्तीचं आयुष्य महाराष्ट्राने एक आदर्श म्हणून पाहिलं, ज्यांनी आयुष्यभर श्रमिक, दलित, वंचित, असंघटित मजुरांचे आयुष्य बदलण्यासाठी स्वतःचं आयुष्य झोकून दिलं, असे डॉक्टर baba adhav आज आपल्यात नाहीत. आज बाबा आपल्यातून निघून गेले आणि कष्टकरी असंघटित कामगारासाठी काम करणारा एक मोठा आधारस्तंभ आपण हरवला. तर हे पुस्तक जवळपास 2 वर्षापूर्वी म्हणजे 2023 मध्ये मी वाचलं होतं. तेव्हा मनात खूप काही उमटलं होतं, पण शब्द बाहेर आले नाहीत. हे पुस्तक खरंच जणू काही झटका देणार आहे. माणूस म्हणून आपण कुठे उभे आहोत, आपल्या समाजात किती खोलवर अन्याय झडपले आहेत हे जाणून देतं. पण त्या काळी मी याबद्दल लिहू शकलो नव्हतो. पण आज बाबा गेले आणि त्यांच्या आठवणीने, त्यांच्या संघर्षाच्या प्रवासाने मला या पुस्तकावर बोलणं आवश्यक वाटलं आणि इतरांना याबद्दल कल्पना देणं जरुरीचं वाटलं. baba adhav यांनी आयुष्यभर हमाल, मजूर, रिक्षा चालक, फुटपाथवरचे विक्रेते अशा असंघटित कामगारासाठी संघर्ष केला. पण त्यांच्या कामाचा एक महत्वाचा भाग होता ग्रामीण भागातील अस्पृश्यता आणि पाण्याभोवती फिरणारा भेदभाव. अनेक गावांमध्ये आपण बघतो की वेगवेगळ्या जातीसाठी वेगवेगळे पाणवठे, वेगळ्या विहिरी, दलितासाठी शेवटचा चिखलातला नळ. ही विभाजनाची रेषा फक्त पाण्यापुरता मर्यादित नव्हती, तर ती संपूर्ण माणुसकीवर ओरखडे उमटणारी होती. Ek gav ek panvatha हीच कल्पना या अन्यायाला दिलेलं उत्तर आहे. गाव काही असो, पाण्याचा प्रत्येक स्रोत सर्व समाजासाठी समान असतो. या पुस्तकामध्ये बाबा गावगाव फिरताना जे अनुभव लिहितात ना, ते खूप फार साध्या भाषेत आहेत, पण आपल्याला ते आतून हलवून टाकतात. कुठे दलित वस्तीवर बहिष्कार घातलेला, कुठे बौद्ध लोक अजूनही गावापासून वरच्या उतारावर पाण्यापासून लांब राहायला मजबूर, कुठे विहीर एका श्रीमंत मालकाच्या मालकीची जो गरिबांना पाणी द्यायलाही तयार नसतो. या सगळ्या घटनात बाबा स्वतः उपस्थित असतात. कधी ते लोकांशी चर्चा करतात, कधी पंचायतांना सामोरे जात, कधी थेट संघर्षाच्या मध्यभागी उभे असतात. त्यावेळी ते फक्त केवळ लेखक नसतात, तर ते चळवळीचे कार्यकर्ते असतात आणि आपल्याला त्या गावात घेऊन जाणारे एक मार्गदर्शकही असतात. माझ्यासाठी या पुस्तकातली मोठी ताकद म्हणजे बाबा कुठेही फक्त भाषण करत नाहीत, तर ते गावकऱ्यांना समजवतात, पण त्याचवेळी आपल्या स्वतःच्या मर्यादांचाही प्रामाणिक उल्लेख करतात. काही ठिकाणी चळवळ लगेच यशस्वी होते, तर काही गावात विरोध जबरदस्त असतो. पाणवठ्यावर शासनाने हौद बांधला असला तरी समाजाची मानसिकता बदलायला अजून वेळ लागतो, हे ते खुलेपणाने मान्य करतात. आणि यामुळेच Ek gav ek panvatha हे फक्त यशोगाथा नाही, तर संघर्षाची खरी डायरी वाटतो. आपण आज वाचन संस्कृती, लायब्ररी, संविधान, अधिकार यावर भर देतो, पण कुठेतरी ग्रामीण भागात अजूनही पाण्याच्या एका घागरीसाठी माणसं अपमान सहन करत आहेत असं वाटतं. baba adhav यांच्या लेखनातून समता, धर्मनिरपेक्षता आणि फुले आंबेडकरांच्या विचारांचा एक कृतिशील वारसा आपल्याला दिसतो. आज baba adhav आपल्यात नसले तरी त्यांचं लिखाण, त्यांची कामं, त्यांची विचारसरणी जिवंत आहे आणि ते कायम असेल. आणि ते आपल्याला एक वारसा देऊन गेले आहेत, तो म्हणजे समान.